नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण MPSCशी रिलेटेड एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत. तुम्हाला माहिती आहे की आपल्या राज्यामध्ये MPSC मार्फत स्पर्धा परीक्षांचे आयोजन केले जाते, परंतु सर्वच्या सर्व स्पर्धा परीक्षांचे आयोजन MPSC मार्फत केले जात नाही. येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात होणाऱ्या स्पर्धा परीक्षांच्या आयोजनामध्ये काही महत्त्वपूर्ण बदल घडून येणार आहेत. या बदलांबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. ही अपडेट तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला पाहिजे. तुमचा कुठलाही टाईम वेस्ट न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही आजची आपली बातमी आहे. MPSCच्या फेररचनेबाबत ही बातमी आलेली आहे. यामध्ये एक महत्त्वपूर्ण मुद्दा आहे बघा. हा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की वर्ग 1, 2 आणि 3 यांची भरती प्रक्रिया MPSC मार्फत राबवण्यात येणार आहे. ओके, याबाबत याआधीसुद्धा आपण व्हिडिओ केलेला होता, त्यामध्ये सुद्धा मी याबाबत तुम्हाला माहिती दिलेली होती. परंतु यावेळी बघा मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही घोषणा केलेली आहे. आता कितीतरी विद्यार्थी ही बातमी आल्यानंतर प्रश्न विचारू लागले की तलाठी परीक्षासुद्धा MPSC मार्फत होणार आहे काय? ओके, इथे लिहितो बघा, तलाठी परीक्षासुद्धा MPSC मार्फत होणार की नाही याबाबत विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला. याचे उत्तर आहे यस, तलाठी परीक्षासुद्धा MPSC मार्फतच होणार आहे. ओके, तलाठी परीक्षासुद्धा तुमची MPSC मार्फत होणार आहे. त्यानंतर काही विद्यार्थी प्रश्न विचारून राहिलेले होते की पोलीस भरतीसुद्धा MPSC मार्फत होईल काय? ओके, तर बघा याचे उत्तर आहे नो, पोलीस भरती MPSC मार्फत होणार नाही. ओके, पोलीस भरती नेहमीप्रमाणे ज्या प्रकारे तुमची होत असते त्याच प्रकारे पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये कोणत्या परीक्षा MPSC मार्फत घेण्यात येईल? तर बघा सद्य परिस्थितीमध्ये जेवढ्याही परीक्षा MPSC मार्फत होऊन राहिलेल्या आहेत, ओके, या परीक्षा MPSC मार्फतच होणार. याशिवाय जेवढ्याही परीक्षा सद्य परिस्थितीमध्ये TCS, okay, आणि IBPS मार्फत होऊन राहिलेल्या आहेत, ओके, या कंपन्यांच्या माध्यमातून होत असलेल्या बहुतांश परीक्षा, ओके, बहुतांश परीक्षा या MPSC मार्फतच घेतल्या जाणार आहेत. तर जेवढ्याही परीक्षा तुम्ही मागील वर्षीपासून किंवा यावर्षीसुद्धा TCS IBPSच्या माध्यमातून तुम्ही दिलेल्या आहेत, त्या ऑलमोस्ट सर्वच्या सर्व परीक्षा आता MPSC मार्फत आयोजित केल्या जातील. ठीक आहे, आता या सर्वच्या सर्व परीक्षा यावर्षी होणार आहे काय? तर बघा असं सुद्धा नाही, यावर्षी या परीक्षा होणार नाहीत, कारण डिसेंबर महिन्यापर्यंत TCS आणि IBPS कंपनीमार्फतच परीक्षा होणार आहेत. ओके, या वर्षीच्या, ओके, 2025च्या डिसेंबर महिन्यापर्यंत TCS आणि IBPS मार्फतच परीक्षा होणार आणि त्यानंतर ज्या परीक्षा आहेत त्या MPSC मार्फत होतील. ओके, म्हणून बघा जे विद्यार्थी मला विचारत होते की यावर्षी तलाठीची परीक्षा होणार आहे की नाही, मी त्यांनासुद्धा सांगितलेलं होतं की यावर्षी तलाठीची परीक्षा होण्याचे चान्सेस खूप कमी आहे. कारण बघा यावर्षी TCSच्या माध्यमातून किंवा IBPSच्या माध्यमातून तलाठीची परीक्षा घेण्यापेक्षा पुढच्या वर्षी डायरेक्टली MPSC मार्फतच ते लोक जे आहे भरती प्रक्रिया राबवतील असं माझे मत आहे. कारण मागच्या वेळी जी तलाठी भरती पार पडलेली होती ती TCSच्या माध्यमातून पार पडलेली होती आणि कितीतरी विद्यार्थ्यांनी त्यावर आक्षेपसुद्धा घेतलेले होते आणि कितीतरी विद्यार्थ्यांनी ही मागणीसुद्धा केलेली होती की परीक्षा रद्द करायला पाहिजे आणि पुन्हा एकदा परीक्षेचे आयोजन MPSC मार्फत करायला पाहिजे, अशा प्रकारची मागणी तेव्हा विद्यार्थ्यांनी केलेली होती. म्हणून आता शासनातर्फे जर भरती प्रक्रिया राबवली गेली तर TCS किंवा IBPS मार्फत न राबवता MPSC मार्फतच बघा डायरेक्टली राबवण्यात येईल, कारण विद्यार्थ्यांनीच अशा प्रकारची मागणी केलेली होती असं मला वाटते. ओके, म्हणून बघा विद्यार्थी मित्रांनो, येत्या काळामध्ये म्हणजे पुढच्या वर्षीपासून, ओके, 2026 पासून MPSC मार्फत भरपूर परीक्षा घेतल्या जातील आणि हे सर्व करण्याकरिता MPSCची फेररचनासुद्धा केली जाणार आहे. ओके, यासाठी समितीसुद्धा नेमण्यात आलेली आहे. वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये जे जे त्यांचे पब्लिक सर्व्हिस कमिशन आहेत, ओके, प्रत्येक राज्यामध्ये आपापलं पब्लिक सर्व्हिस कमिशन असते, तर त्या सर्व पब्लिक सर्व्हिस कमिशन्सचा अभ्यास करून ते कशा प्रकारे कार्य करतात याचा अभ्यास करून त्यांची कार्यपद्धती आपल्या राज्यातसुद्धा MPSCमध्ये लागू करण्यात येईल, यासाठी बघा समितीसुद्धा नेमण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मला असं वाटते की ही जी अपडेट आहे ही अपडेट महत्त्वपूर्ण होती, म्हणून ही अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही ते मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आणि व्हॉट्सॲप चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंक्सवर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सॲप चॅनल जॉईन करून घेऊ शकता. आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून टाका. धन्यवाद.